नमस्कार मित्रांनो, अजित पवार आणि शरद पवारांमध्ये बैठक, काका पुतण्यांमध्ये बंद दाराआड चर्चा काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्रातील पुण्यातील एका चित्राने राज्यातील राजकारण तापवले. रविवारी म्हणजे एक जून रोजी शरद पवार आणि अजित पवार यांनी काही काळ खासगी भेट घेतली. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात अनेक प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या आहेत आणि त्या कोणत्या चर्चा आहेत हे आपण सविस्तर बघूया. कारण गेल्या काही काळापासून काका पुतणे एकत्र येण्याच्या अटळ्या होत्या. अशा परिस्थितीत या बैठकीतून अनेक अर्थ काढले जात आहेत. साखर सहकारी गटाची बैठक जवळजवळ दर महिन्याला पुण्यात होते. या बैठकीला अजित पवार, दिलीप वळसे पाटील, शरद पवार हे सर्वजण उपस्थितीत आहेत. या बैठकीत अजित पवार आणि शरद पवार यांच्यासह इतर मोठी नावे एकत्रित होती. जेव्हा बैठक संपली, चहा पाणी सुरू झाला, तेव्हा अजित पवार आणि शरद पवार एकाच बैठकीच्या ठिकाणी पाच ते सात मिनिटं बोलल्याचं दिसून आलं आहे. शरद पवार यांनी रविवारी एक महत्त्वाची बैठक घेतली, ज्यामध्ये साखर उत्पादनात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर कसा करता येईल यावर चर्चा करण्यात आली. ही बैठक सुमारे दोन तास चालली. या संदर्भात एक पायलट प्रोजेक्ट सुरू केला जाईल. या पायलट प्रोजेक्टमध्ये सोमेश्वर फॅक्टरी म्हणजेच बारामती बँक आणि बारामतीच्या ए आय इंडस्ट्रीद्वारे सुरू केलं जाईल. ऊस उत्पादनात चाळीस टक्के वाढ झाली तर ए आय दिला जाईल अशी चर्चा बैठकीत झाली आहे. या बैठकीत शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, राजेश टोपे, बाळासाहेब थोरात, हर्षवर्धन पाटील आणि ए आय संबंधित असलेले उपस्थितीत होते. एकत्र येण्याबाबत चर्चा जोरात सुरू होती. सर्वांच्या नजरा बैठकीवर होत्या, कारण गेल्या एक महिन्यापासून राष्ट्रवादीच्या दोन गटांचा एकत्र येण्याबाबत चर्चा जोरात सुरू होत्या. या मुद्द्यावर अजित पवार यांनी शरद पवार यांच्यात काय चर्चा झाली याची माहिती बैठकीत उपस्थितीत असल्यापैकी कोणालाही माहीत नाहीत. याचा अर्थ फक्त काही चर्चा झाल्याची पुष्टी करू शकतात. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.